मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर चला, तुम्ही पाहू शकता आपण सकाळी सकाळी माशाला आलेलो, कारण रात्रभर खूप पाऊस पडलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता, ह्या बघा नदीला किती पूर आलेला आहे. तर आता आपण या ठिकाणी माशांना आलेलो आहे. तर पाहूया आता आपल्याला आज या ठिकाणी मासे किती भेटतात. तर चला मित्रांनो, माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघा बरं, आपल्या पॉईंटवरती आता आपण चाललेलो आहे मासे पकडायला. तर पाहूयात आज आपल्याला या ठिकाणी मासे किती भेटतात.
बघा मित्रांनो, पाऊस उघडलेले आणि आपण या ठिकाणी आल्यानंतर ना मासं उडायचं बंद होतात, कारण ते आपल्याला बघतात, तिच्यामुळे ते उडत नाही. तर बघा मित्रांनो, पाहूयात या ठिकाणी मासे आपल्याला दोन तर दिसले बघा या ठिकाणी जरा गुंतलेले आपले. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी मासे हे बघा असे उडताना कसे आपल्या जाळ्यामध्ये गुंतलेले आहेत. तर हे बघा, तर आपण हा जुगाड केलेले, पण ते आपण समोर असल्यामुळं ते उडत नाहीत हे मासं, त्याच्यामुळं आपण साईडला गेल्यानंतर ते उडतात. तर आपण प्रयत्न करतोय तुम्हाला दाखवायचा, बाबा आपल्याला उडताना दिसतात का?
तर चला मित्रांनो, आता ऑलरेडी पाणी कमी झालेलं आहे. तर आता आपण पाहूयात आपल्या या जुगाडामध्ये किती मासे भेटलेत आपल्याला. तर आता आपण हे पाणी बंद करणार आहेत आणि मग आपण मासे काढणार. तो बघा, आपण पाहूयात आपल्या या जुगाडामध्ये किती मासे भेटलेत आपल्याला. बघा, या ठिकाणी खेकडाने पण येऊन खालेत वाटतं मासं. हे बघा, एवढं मासे पडले. तर आपण आधी हे पाणी बंद करून घेणार आहेत आणि मग पाहणार आहेत, पाहूयात किती मासे भेटलेत आपल्याला. बरं, आज हा नवीन जुगाड केलाय मित्रांनो आपण.
तर बघा मित्रांनो, हे बघा, हे आपले मळे मासे आपली एवढे आपल्या जुगाडामध्ये भेटलेत. हा बघा. तर चला आता आपण एक काढून घेणार आहेत, खेकडीने खालाय. या ठिकाणी चिंबोऱ्या खेकड्या आहेत, त्याच्यामुळे त्या खेकडीने खाऊन घेतले. हे बघा.